आज ऐकू एक कविता, गोधडी. माई आजी नेहमीच नातवांना फुलासारखं जपायची. माई आजी नेहमीच नातवांना फुलासारखं जपायची. न चुकता रोज रात्री गोधडी हळूच पांघरायची. माई आजीची गोधडी जणू आपल्या कुशीत घेऊन निजवायची. दुपार झाली की मानेतून पाठीतून वाकलेली आजी उन्हं अंगावर घेत आवडीचं काम करत बसायची. आधीच बारीक डोळे आजी अजून बारीक करायची आणि सुई दोरा घेऊन गोधडी शिवत बसायची. दुधावरच्या साईसारखी मऊ मऊ कापसासारखी, दुधावरच्या साईसारखी मऊ मऊ कापसासारखी नऊवारी लुगडी ती घेऊन आजी घडीवर घडी घालायची. सुखदुःख, कडू गोड आठवणी यांची ठिगळं हसत हसत जोडायची. जोडत असताना सुई टोचली तर आजी चटकन रक्त टिपून घ्यायची, पण टीप नाही उसवू द्यायची. तळहाताच्या फोडासारखी आपल्या नातवांना जपायची. नातवं तान्ही असताना तिने शिवलेली दुपटी, झबली यात ती नातवांना लपेटून घ्यायची. आपल्या प्रेमळ हातांनी आजी धावदोरा घालायची. गोधडी रेडी झाली की दिमाखात दाखवायची. नातवांना गोधडीत घेऊन बागुलबुवापासून लपवायची. थंडीला तर दूर दूर पळवायची. आताशा आजीचं वय झालं होतं. आताशा आजीचं वय झालं होतं. डोळ्यांनाही दिसत नव्हतं नीटसं. थकली होती बिचारी. आणि एक दिवशी व्हायचं तेच झालं. आणि एक दिवशी व्हायचं तेच झालं. पहाटे उठून काकड आरती गाणारी आजी सूर्याची उन्हं आली तरी कुठे दिसेना म्हणून नातवांनी वाड्यात खूप शोध शोध शोधली. एक दिवशी पहाटे उठून काकड आरती गाणारी आजी सूर्याची उन्हं आली तरी कुठे दिसेना म्हणून नातवांनी वाड्यात खूप शोध शोध शोधली. पण आजी आता कधीच दिसणार नव्हती हे कळून चुकलं नातवांना. त्या दिवशी बिचारी पोरं रड रड रडली आणि निसताना त्यांच्या आसवांनी गोधडी ओली चिंब झाली.
आजीच्या जाण्याने जणू गोधडी पण हळवी झाली होती. आजीच्या जाण्याने जणू गोधडी पण हळवी झाली होती. आजीसारखी सुरकुतली होती ती पण जराशी. आजीसारखी सुरकुतली होती ती पण जराशी. जरा रंगही एवढ्यात फिका झाला होता म्हणा तिचा. जणू आजीच्या जाण्याची चाहूलच लागली होती गोधडीला. मात्र आजीच्या मायेचा उबदार स्पर्श आणि ती आंबाड्यात माळायची त्या सोनचाफ्याचा गंध तसाच होता गोधडीला. मात्र आजीच्या मायेचा उबदार स्पर्श आणि ती आंबाड्यात माळायची त्या सोनचाफ्याचा गंध तसाच होता गोधडीला. धन्यवाद.